premachi गोष्ट मालिका सध्या एका वेगळ्या वळणावर येऊन पोहोचली आहे. मालिकेतील लकीचे सत्य मुक्ताला कळाले आहे. मालिकेत एक नवा ट्विस्ट आला आहे. लकीने एक नवे कांड केले आहे. आता ते मुक्ताला कळाल्यावर तिची काय प्रतिक्रिया असणार हे पाहण्यासारखंच आहे. सुरुवात ही कोळी कुटुंबियापासून होते. इंद्रा, स्वाती आणि कोमल एकत्र बसून लहानपणीचे फोटो पाहत असतात. त्या लकीला चिडवतात, तू लहानपणापासूनच भाईवर अवलंबून आहेस, तुला स्वतःचे असे काही नाही. हे ऐकून लकीला राग येतो. तो रागाच्या भरात बेडरूममध्ये निघून जातो. तेवढ्यात सागर तिथे येतो. मुक्ता लहानपणीचे फोटो बघत असल्याचे पाहताच तो चिडतो. संपूर्ण अल्बम घेऊन तो तिथून निघून जातो. आता आरतीचा प्रेग्नन्सी रिपोर्ट समोर आला आहे. ती सतत लकीला फोन करत असते, पण लकीचा फोन लागत नाही. त्यामुळे आरती थेट कोळींच्या घरात येते. तिला दारात पाहून मुक्ताला आनंद होतो. ती आरतीला घरात घेऊन येते. तेवढ्यात लकी तिथे पोहोचतो. लकी नव्या गाडीचे निमित्त काढून आरतीला घराबाहेर घेऊन जातो. त्या दोघांची भांडणे होतात. आरती लकीला 24 तासांचा कालावधी देते. या वेळेत तुला जो निर्णय घ्यायचा तो घे असे म्हणते. आरतीचे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट घरात पडलेले असतात. सावनी ते पाहते. तसेच आरती आणि लकीचे भांडण देखील ते पाहते. घाबरलेल्या लकीला सावनी चुकीचा सल्ला देते. ती लकीला हे मूल माझं नसल्याचे सांगायला लावते. आता लकी खरंच तिच्या बोलण्याप्रमाणे वागणार का हे मालिकेच्या आगामी भागात कळणार आहे. मुक्ताला आरतीच्या फोनमध्ये प्रेग्नन्सीच्या गोळ्यांचे प्रिस्क्रिप्शन दिसते. ते पाहून ती आरतीला या मुलाचे वडील कोण आहे असा प्रश्न विचारते. आता आरती मुक्ताला खरे सांगणार का असा प्रश्न पडला आहे. आता तिने जर मुक्ताला सगळं खरं सांगितलं तर ती काय निर्णय घेणार हे बघण्यासारखंच ठरणार आहे. धन्यवाद.